नमस्कार, जय मल्हार रेसिपीज ह्या चॅनेलच्या वतीने आज मी आपल्याला मेथीची भाजी शेंगदाण्याचा कूट वापरून कशी तयार करतात ते दाखवणार आहे आणि बनवणारही आहे. बाजारातून मेथीची भाजी आणलेली आहे, तर ही भाजी मी आता निवडून घेत आहे. अशा प्रकारे मेथीची भाजी मी निवडून घेत आहे. अशा प्रकारे सर्व मेथीची भाजी मी निवडून घेतलेली आहे. तर आता ही भाजी मी धुवून घेते. मेथीची भाजी धुवून आणि बारीक चिरून घेतलेली आहे. दोन मीडियम साईज कांदे जाडसर चिरून घेतलेले आहे. मेथीच्या भाजीमध्ये घालण्यासाठी नऊ ते दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एकवीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडं आलं घेतलेलं आहे किसून. आता लसूण, आलं आणि हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेते. अशा प्रकारे जाडसर वाटून घेतलेलं आहे. गॅस चालू करून कढई गरम करत ठेवलेली आहे. तर आता ह्या कढईमध्ये फोडणीसाठी तेल घेते. तेल गरम झालेलं आहे, तर ह्या तेलामध्ये कांदा घालून तो परतून घेते. कांदा मऊसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये हिंग घालते.
कांदा थोडासा गुलाबी झाल्यानंतर त्यामध्ये मी हिरवा मसाला आहे तो घालून परतून घेते. हिरवा मसाला आहे तो कांद्याबरोबर व्यवस्थितरित्या परतून घेते आणि हिरवा मसाला व्यवस्थितरित्या भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये चिरलेली Methi आहे ती घालते. मेथीची भाजी व्यवस्थितरित्या परतून घेतल्यानंतर ती शिजण्यासाठी मी झाकण ठेवत आहे. मंद आचेवर पाच मिनटं झाकण लावून मेथीची भाजी मी शिजत ठेवलेली होती. तर आता झाकण उघडते आणि भाजी आहे ती परतून घेते. भाजी व्यवस्थितरित्या परतून घेते. मेथीची भाजी छानपैकी शिजलेली आहे. तर आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालणार आहे. कोणतीही पालेभाजी करत असताना आपण सुरुवातीलाच त्याच्यामध्ये मीठ घालू नये. भाजी व्यवस्थितरित्या शिजल्यानंतरच मीठ घालावं. मीठ घातल्यानंतर भाजी व्यवस्थितरित्या परतून घेते. भाजी व्यवस्थितरित्या शिजलेली आहे. तर ह्या भाजीमध्ये घालण्यासाठी शेंगदाणे भाजून ते थंड झाल्यानंतर त्याची सालं काढून मिक्सरला जाडसर कूट तयार करून घेतला आणि तो जाडसर कूट मी आता ह्या भाजीमध्ये घालत आहे. शेंगदाण्याचा कूट घालून भाजी परतून घेते.
शेंगदाण्याचा कूट घालून मेथीची भाजी तयार झालेली आहे. तर मी भाजीवर झाकण ठेवून गॅस बंद करते. शेंगदाण्याच्या कुटातील मेथीची भाजी तयार झालेली आहे. आपणही ती करून पहावी आणि माझ्या जय मल्हार रेसिपीज ह्या चॅनलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्यात आणि नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.